नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आपण पाहत आहोत मराठी स्पेशल खास विद्यार्थ्यांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, लहान विद्यार्थ्यांसाठी, छोट्या मुलांसाठी, छोट्या लेकरांसाठी. मराठी आल्याशिवाय इंग्रजी येत नाही, पण मराठी आलीच पाहिजे, मराठी जमलीच पाहिजे, मराठी वाचता आली पाहिजे, लिहिता आली पाहिजे, समजली पाहिजे, मराठी आलीच पाहिजे. कारण मराठी आल्याशिवाय इंग्रजी येणार नाही, इंग्रजी जमतच नाही, इंग्रजी येतच नाही. पण मराठी स सर्व मुळापासून मुळापासून आलं पाहिजे. मराठीचं बेसिक पूर्ण झाल्याशिवाय मराठी चांगल्या रीतीने जमणार नाही. म्हणून आपण मुळापासून घेऊया, अ आईपासून ते पूर्ण आपण घेऊया. हा भाग एक आहे, हा भाग एक आहे. त्याच्यानंतर आपण सविस्तर माहिती, पण मराठी मला वाचता येईल, लिहिता येईल, बोलता येईल, समजेल अशा पद्धतीने आपण घेणार आहोत. हा भाग एक आहे. तर बघा याचं वाचन कसं करायचं ते बघा. व्हिडिओ पूर्ण व्हिडिओ पूर्ण पहा, सविस्तर व्हिडिओ पहा, सगळं सर्व व्हिडिओ पाहत राहा, त्याच्यात तुम्हाला अनेक माहिती मिळेल. माझे दोन चॅनल आहेत, एक Jay Malhar information and other, दुसरा आहे नागेश होळकर ऑफिशियल. या दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा, या दोन्ही चॅनलचे व्हिडिओ पहा. अभ्यासाचे व्हिडिओ असतील, वेगळ्या मा-, माहितीचे व्हिडिओ असतील, वेगळ्या विषयाचे व्हिडिओ असतील, सर्व प्रकारच्या माहितीचे व्हिडिओ असतील, मनोरंजनाचे व्हिडिओ असतील, सर्व बाबतीचे व्हिडिओ माझे आहेत. आणि दोन्ही चॅनल पहा, Jay Malhar information and other, दुसरा आहे नागेश होळकर ऑफिशियल. तर आपण बघूया याचं वाचन बघूया, वाचन कसं करायचं ते बघूया. बघा मराठी स्पेशल खास विद्यार्थ्यांसाठी भाग एक, भाग एक बघा याचं वाचन कसं करायचं. अ आ इ ई उ ऊ ए ऐ ओ औ अम आहा क ख ग घ न च छ झ झ त्र ट ठ ड ढ न त थ द ध न प फ ब भ म य र ल व श श स ह ळ क्ष आणि ज्ञ. बघा अजून एकदा वाचूया. अ आ इ ई उ ऊ ए ऐ ओ औ अम आहा क क ख ग घ न च छ ज झ त्र ट ठ ड ढ न, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, श, स, ह, ळ, क्ष, ज्ञ अशा प्रकारचे वाचन केलं आपण. याचा सविस्तर अभ्यास करा. हे आल्याशिवाय तुम्हाला पुढचं काही येणार नाही. म्हणून आधी हे जमलं पाहिजे, हे जमलं पाहिजे, वाचता आलं पाहिजे, न पाहता लिहिता आलं पाहिजे. सर्व काही या गोष्टी आल्याशिवाय, कारण याच्यावरच संपूर्ण अवलंबून आहे. हे बेसिक आहे, हे मूळ मराठीचा मूळ बेसिक आहे. पण हे आल्याशिवाय पुढचं येणार नाही. म्हणून याचा सविस्तरपणे चांगल्या रीतीने अभ्यास करा. आपण मराठीचे बेसिक घेणार आहोत, इंग्रजीचे बेसिक घेणार आहोत आणि गणिताचे बेसिक घेणार आहोत. सर्व प्रकारची माहिती आपण पाहणार आहोत, खास विद्यार्थ्यांसाठी, लेकरांसाठी, त्यांना यावं म्हणून, त्यांना मराठी जमावं म्हणून. कारण मराठी आल्याशिवाय इंग्रजी येणारच नाही, येतच नाही. मग आधी मराठी शिका आणि नंतर इंग्रजी. मग मराठीचं पूर्ण वाचता आलं पाहिजे, लिहिता आली पाहिजे, लिहिता आली पाहिजे, बोलता आली पाहिजे, समजली पाहिजे. मग मराठी चांगल्या रीतीने शिका, त्याचा चांगला अभ्यास करा आणि व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा, वारंवार पहा, सर्व व्हिडिओ पाहत राहा. माझे दोन चॅनल आहेत, एक jay malhar information and other, दुसरा आहे नागेश होळकर ऑफिशियल. या दोन्ही चॅनलचे व्हिडिओ पहा, पाहत राहा. आणि ज्याने कोणी अजून सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी जरूर सबस्क्राईब करा, आपलं चॅनल शेअर करा, सर्वत्र शेअर करा आणि हा व्हिडिओ सर्वत्र शेअर करा. शेअर केल्या शेअर केल्यावर इतरांना सुद्धा माहीत होईल, इतरांना सुद्धा मराठी समजेल, त्यांना वाचता येईल आणि त्यांना समजेल. म्हणून हा व्हिडिओ सर्वत्र शेअर करा, तसेच लाईक करा आणि कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. लक्षात ठेवा, माझे दोन चॅनल आहेत, jay malhar information and other, दुसरं आहे नागेश होळकर ऑफिशियल. या दोन्ही चॅनलचे व्हिडिओ पहा, पाहत राहा आणि तुम्हाला वेगळ्या माहितीचे, वेगळ्या विषयाचे, वेगळ्या बाबीचे व्हिडिओ येत राहतील. याचा सर्व आनंद घ्या. धन्यवाद.